नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये जातोय आणि तेथील आढावा घेतोय. विधानसभेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीत नक्की कुणाची हवा आहे, नक्की सरकारच्या सोबत लोक जाणार आहेत की सरकारच्या विरोधी जनमत आहे, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण Junnar विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. Junnar विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होत आहे. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत जाणं पसंत केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात महायुतीमध्येच शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख शरद सोनवणे हेही रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीकडून सत्यशील शेरकर हे काँग्रेसमध्ये जरी असले तरी ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढतील अशी शक्यता आहे. आणि सत्यशील शेरकर यांना जर तिकीट मिळालं तर अपक्ष म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून माऊली खंडागळेही रिंगणात उतरू शकतात. तर अजून एक पाचवा उमेदवार चर्चेत आहे, तो म्हणजे देवराम लांडे, जे आदिवासी समाजामधून येतात. जिल्हा परिषदेचे ते माजी अध्यक्ष आहेत. त्यामुळे पंचरंगी लढत जुन्नरमध्ये होईल. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका हा एक सदन तालुका म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी याच मतदारसंघामध्ये येतं. त्यामुळे ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या Junnar विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की कोणाची हवा आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी अशी जरी चित्र असलं तर जुन्नरमध्ये मात्र महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमध्ये फूट पडण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. आपण बनकर फाटा या ठिकाणी आहोत, कल्याण नगर हायवेवर, आणि बनकर फाटा येथील लोकांशी आपण चर्चा करू. नक्की ते आमदार म्हणून कोणाला पसंती देतील आणि विद्यमान आमदाराच्या कामाबद्दल त्यांना काय वाटतं. तुमचं गाव कोणतं?
मांडवे.
मांडवी. काय सरकार समाधानी आहात का तुम्ही?
सरकार समाधानीच म्हणायचं. आता लाडक्या बहिणींचे पैसे पडू सुटलेत म्हणले.
लाडक्या बहिणीचे पैसे पडले. तुमचा व्यवसाय काय?
आम्ही नोकरी करतोय.
नोकरी करताय. मग सरकार जे आहे लाडक्या बहिणीचे पैसे दिलेत, परंतु शेतकरी नाराजी व्यक्त करतायत सरकारवर, काय काय?
शेतकऱ्यांना नाराज व्हायचे कारण नाही, कारण PM किसानचे 2000 पडत सुटले.
मग आता जे विद्यमान आमदार आहेत अतुल बेनके, तर त्यांच्यासोबत जातील का लोक?
जातील ना, जायला काय हरकत.
शरद सोनवणे पण त्यांच्या विरोधात उभे राहण्याची शक्यता आहे.
शरद सोनवणे ज्यांचं जसं काम असेल त्या पद्धतीने लोक कौल देणार.
ज्या कामापाने येतील अजून काही नागरिकांशी बोलू. तुमचं गाव कोणतं आहे?
संगमनेर.
संगमनेर. कोणाची हवा आहे संगमनेरला?
सध्या काय नाही, थोरात साहेबांची हवा.
थोरात साहेबांच्या विरोधात सुजय विखे उभे राहणार आहेत.
हा हा.
कशी होईल लढत?
तर म्हणजे याच्यामध्येच होईल बराबरीत.
थोरात साहेबांना आतापर्यंत तुल्यबळ उमेदवार भेटला नव्हता, पण विखे घराण्यांनी जर ताकद लावली
हा, नाही. तर होऊ शकतो, होऊ शकतो, काय पालट होऊ शकतो.
बाळासाहेब थोरात यांचा पराभव होऊ शकतो.
हो, होऊ शकतो.
असं वातावरण का बदलत चाललंय थोडं संगमनेरचं?
काय आहे, फक्त आता जास्त दिवस लोकांना आहे ना एक सण नाही होत असं.
Anti incumbency.
हा, असं.
सुजय विखेंना पराभव करण्यामध्ये बाळासाहेब थोरातांचा मोठा वाटा होता, त्यामुळं बाळासाहेब थोरातांच्याच विरोधात सुजय विखे उभे राहिल्याची चर्चा आहे, असं आहे काय?
हो, आहे आहे तसंच. कारण पारनेरमध्ये पण बाळासाहेब थोरातांनी यांना पाठिंबा दिला ना लंकेंना, त्यामुळे मग थोडासा फरक पडू शकतो.
मोठी तुल्यबळ घराणी आहेत नगरमधली, ती समोरासमोर उभी राहतात. मग निवडणुकीमध्ये तणाव असेल का?
नाही, तणाव नाही राहणार काही.
नाही राहणार, मोकळ्या वातावरणात मतदान
नाही राहणार. कधी पण मोकळ्या वातावरणात संगमनेर जिल्हा
नाही, परंतु आता विखे आणि थोरात समोरासमोर आल्यावर
तरी पण नाही, तणाव नाही राहत.
नाही राहणार.
नाही.
संगमनेरचे हे मतदार आहेत, इकडे पर्यटनासाठी आलेत. जर संगमनेरची हवा पाहिली तर बाळासाहेब थोरात विरुद्ध सुजय विखे अशी लढत जर झाली तर ती लढत तुल्यबळ होईल आणि कदाचित बाळासाहेब थोरात यांना ही निवडणूक जड जाईल असं यांचं मत येतं. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. आजी, गाव कोणतं?
पळसुंड.
मतदान करता का तुम्ही?
हा.
कोण आहे आमदार इथले?
आम्ही तिकडे आता आम्ही नगर जिल्ह्यातली.
नगर जिल्ह्यातले. कोण आहे आमदार तुमचं?
मलाच नाही माहित बाबा, मी कायला जाते.
नाही माहित. तुमचं गाव कोणते?
आमचं बी राहुरी म्हैसगाव.
राहुरी मधले.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सगळे सगळे एकदम गप्पा मारत बसलेत. कोणत्या विषयावर गप्पा चालल्यात?
आमची फ्लावर गप्पा चालू आहे.
फ्लावर काय बाजार आहे का फ्लावरला?
फ्लावर आहे 26 रुपये बाजार आहे.
26 रुपये परवडते? 26 रुपयात अजून काय काय शेतामध्ये?
परवडते. सध्या काय नाही, आता रोपड आले कांद्याची.
कांद्याचे रोप. कांद्याला बाजार वाढला नाही, मेंटेन राहिलाय?
स्थिर ठेवलाय सरकारने.
सरकारने ठेवलाय?
हो, सरकारने.
वाढायला पाहिजे का?
एक्सपोर्ट ड्युटी जास्त ठेवल्यामुळे ना, आता एक्सपोर्ट ड्युटी कमी करून पण हे नाही ना, बाहेर हे नाही ना, कांद्याला हे नाही ना.
लोकसभेला कांद्याने चांगला मार दिला म्हणून सरकार सुधारलं का?
हो, सुधारले, बरोबर आहे.
दुधाला बाजार नाही तरी अजून?
दुधाला बाजार नाहीये. 7 रुपये काय अनुदान दिलेले, पण भेटत नाही, बरोबर आहे.
ते अनुदान भेटत नाही. मग आता विधानसभेच्या निवडणुकीत शेतकरी सरकार सोबत राहील की सरकारच्या विरोधात जाईल?
आता शेतकरी शक्यतो जिकडे जिकडे फायदा होईल तिकडेच जाणार.
पण आता कोण फायदा देईल? महाविकास आघाडी देईल का महायुती देईल?
महाविकास आघाडी देतील.
महाविकास आघाडी. कोण उमेदवार असू शकतात जुन्नर मधून महाविकास आघाडीचे?
सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकर. माऊली खंडागळे पण रेसमध्ये आहेत.
हो, आहेत ना.
सत्यशील शेरकर किंवा माऊली खंडागळे, कोण अतुल बेनकेंना टप देऊ शकतं?
काय म्हणले?
सत्यशील शेरकर की माऊली खंडागळे, कोण टप देऊ शकतं अतुल बेनकेंना?
सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकर. सत्यशील शेरकर यांना तिकीट भेटलं आणि माऊली खंडागळे जर अपक्ष उभे राहिले तर त्याचा फायदा महायुतीला होईल ना?
नाही, तसं काय नाही. कसं होतं, युवकांचं जास्त हे कल जास्त सतीश दादांकडे.
शरद सोनवणेंचा पट्टा म्हणतात हा.
आपल्याला राजकारणाचं काय एवढं कळत नाही.
पण शरद सोनवणे आमदार होते, माहिती आहे तुम्हाला?
होते होते मनसे होते.
मनसेकडून होते, शिवसेनेत गेले, परत उद्धव ठाकरेंना सोडलं.
हो हो हो.
आता परत जर प्रचारात आले तर लोक पसंती देतील का त्यांना?
नाही, एवढं नाही सांगता यायचं आपल्याला.
नाही सांगता येत.
नाही, राजकारणाचं काय.
मग शेतकरी कोणासोबत जाईल?
शेतकरी जो शेतकऱ्याचं भलं करीन त्याच.
महाविकास आघाडी का माहिती?
महाविकास करीनच बहुतेक.
महाविकास आघाडी. महाविकास आघाडीचा आवाज निघतोय, महाविकास आघाडीकडचा आवाज निघतोय. पण तो अतुल बेनकेंचं काम चांगलं आहे बोललं जाते. काय वाटतं तुम्हाला अतुल बेनकेंच्या कामावर?
नाही, महाविकास आघाडीकडूनच सगळ्यांचा कल दिसतोय. जुन्नर तालुक्यात तरी सत्यशील दादांकडून कल आहे.
पण महाविकास आघाडीत पण बिघाड होण्याची शक्यता आहे. देवराम लांडे उभे राहतील किंवा माऊली खंडागळे पण उभे राहतील.
उभे सगळेच राहतील, पण जुन्नरने ठरवले सत्यशील दादांच्या मागे उभं राहायचं.
का बरं सत्यशील शेरकर?
यो काय नवीन चेहरा आहे.
नवीन चेहरा आहे.
कारखान्याचं काम एकदम सुरळीतपणे चालू आहे. जुन्नर तालुक्याचं काम सुरळीतपणे चालू आहे.
85 साली बेनके आणि शेरकर अशी लढत झाली होती, त्यावेळेस बेनके सरस पडले होते. आता शेरकर सरस पडतील का बेनकेंना?
100%, 100%.
100%. सत्यशील शेरकर का पसंती देऊ लोक त्यांना?
ते युवकांच्या याच्यात कायम सहभागी असतात.
पण अतुल बेनकेंचं पण काम चांगलं आहे ना?
त्यांचं काम चांगलं आहे, पण आता नवीन चेहरा जनतेतून मनातून आहे सत्यशील दादा.
शरद सोनवणे का बरं?
नाही. नाही, आता लोक दिली त्यांना एकदा संधी.
त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडल्याचा तोटा होईल का?
नाही, त्यांनी आता पक्ष बदलल्यामुळेच जनता जरा नाराज आहे त्यांच्यावर.
अतुल बेनकेंनी पण शरद पवारांना सोडलंय, त्याचा तोटा होईल का त्यांना?
त्यांना होणार 100% तोटा.
होईल.
आता जनतेच्या मनामनात सत्यशील शेरकर आहे.
थोडं वातावरण बदललंय. मढकडून खालच्या बाजूला आल्यानंतर थोडा सत्यशील शेरकरांचा आवाज निघतोय. मढमध्ये अतुल बेनके आणि शरद सोनवणेंचा आवाज होता. बनकर फाट्यावर सत्यशील शेरकरांचा आवाज निघतोय. अजून काही शेतकऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू, मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा, गाव कोणतं?
शिरोली खुर्द.
शिरोली खुर्द. शेरकरांच्या गावचे का तुम्ही?
नाही, शिरोळ मोऱ्यांच्या.
त्यांच्या बाजूचे. तुमचे सत्यशील शेरकर उमेदवार असण्याची शक्यता आहे. अतुल बेनके, सत्यशील शेरकर, शरद सोनवणे, माऊली खंडागळे, देवराम लांडे अशी लढत झाली तर शेतकरी किंवा या भागातले मतदार कोणासोबत जातील?
या भागातले शेरकर बरोबर जाणार.
शेरकरांबरोबर जातील. बेनकेंना नाही पसंती देणार?
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलूया. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव बनकर फाटा.
शेती काय, व्यवसाय काय करता?
शेती.
काय शेतामध्ये?
शेतामध्ये आता गाजर आहे.
आहे का गाजराला बाजार?
बाजार आता सध्या आहे.
काय बाजार पडतो?
आहे 400-450 रुपये.
400-450 परवडते?
हो.
अजून काय आहे का बाजार माल?
नाही, मग आता कांद्याचं रोप टाकले.
कांद्याचं रोप टाकलं तर कांद्याचा बाजार यावेळेस वाढला नाही. या दिवसामध्ये बाजार वाढतो, का बरं वाढला नाही कांद्याचा बाजार?
कांद्याचे बाजार आहेत आता सध्या.
आपण जे 400-500 रुपये जातात 10 किलोला, ती बाजार आहे 600-700 वर जायची या दिवसात.
लिमिटच्या वरती नाही ना, आता जे आहे ते परवडेबल आहे ना.
परवडेबल आहे. आता सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हा.
सरकारवर समाधान आहे. आमदार कोणी माहिती आहे का?
हा, आमदार माहिती आहे ना.
कोणी?
अतुल बेनके.
देतील का शेतकरी त्यांना परत निवडून?
ते आता ते नाही सांगू शकत.
चर्चा कोणाची? शरद सोनवणेंची, सत्यशील शेरकरांची, माऊली खंडागळेंची?
तशी चर्चा सर्वांचीच आहे, पण आता त्याच्यामध्ये कसं आहे, समाज जो हा?
हवा कोणाची मग? हवा
हवा आपली शरद सोनवणे.
शरद सोनवणे. शरद सोनवणेंची हवा आहे. हॉटेलमध्ये काही ग्रामस्थ आहेत त्या भागातील. तुमचं गाव कोणतं आहे?
डिंगोरे.
डिंगोरे. व्यवसाय काय तुमचा?
मी आर्किटेक्ट.
आर्किटेक्ट. सरकारची धोरणं कशी आहेत, त्यांच्यासाठी रोजगार आहे का?
आहे ना.
जे शेतकरी आहेत, शेतकऱ्याची जी मुलं आहेत त्यांना रोजगार नाही, या परिसरात रोजगार नाही, जुन्नरमध्ये रोजगार नाही असं बोललं जातं. आदिवासी भागातील तुम्ही कामगार पाहिले असतील, शेतातच काम करतात, त्याच्यामध्ये शिकलेली मुलं पण आहेत. तर अशी परिस्थिती काय आहे जुन्नरमध्ये नक्की?
आपल्याकडे आता तालुका आपला तसा सुजलाम सुफलाम आहे शेतीच्या दृष्टीने, त्याच्यामुळे तरुण वर्ग जास्त गव्हर्नमेंटचे जॉब, व्यवसाय या गोष्टींकडे लक्ष देत नाहीये. तर ती वडिलोपार्जित जो व्यवसाय चालत आलेला आहे तर त्यालाच आपण ते कॉन्सन्ट्रेट करून त्याच्यावर ते कंटिन्यू होत आहेत. तर काही लोक जे MPSC UPSC देतात तर तीच लोक
पुढे जातात. आता विधानसभेला कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येईल असं वाटतंय?
जे पवार साहेब ज्यांना तिकीट डिक्लेअर करतील ते येतील ना.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
सत्यशील शेरकरांना भेटेल का तिकीट?
जे आता जसं वरच्या लेवलला काय ठरेल ते आपल्याला आयडिया नाही.
पण अतुल बेनकेंचंही काम चांगलं आहे ना?
हो, चांगलं आहे ना काम त्यांचं.
मग त्यांना का नाकारतील लोक?
असं काही सांगता येणार नाही, पण आता सगळी पवार साहेब समोर.
शरद सोनवणे अपक्ष उभे राहण्याची शक्यता आहे.
हा, दादांचं पण काम चांगलंच आहे, दादांबद्दल पण काही नाही विषय.
हे म्हणतायत महाविकास आघाडी, देतील लोक महाविकास आघाडीला पसंती?
शेवटी जनता आहे, जो काम करीन तो निवडून येईल.
कोणी काम केले आता या उमेदवारांपैकी?
आता सगळेजण म्हणतात मी काम केलंय, आता अतुल शेठ म्हणतात आम्ही काम केलंय, शरद सोनवणे म्हणतात आम्ही काम केलंय. जे लोकांची पसंती आहे त्याला लोक निवडून देतील.
लोकसभेला पक्ष बदलाचा फटका बसला उमेदवारांना, तसा जुन्नरमध्ये बसेल का?
पक्ष बदला बदली वारंवार चालूच आलेले.
परंतु शरद
आजच नेते मंडळांनी पक्ष नाही बदलले.
पवारांनी बेनके फॅमिलीला चांगली संधी दिली, परंतु बेनकेंनी त्यांना सोडलेलं आहे.
बेनकेंनी सोडलं की नाही सोडलं त्यांना त्यांचं माहिती
नाही, पण ते आता अजित पवारांसोबत आहेत ना.
बरोबर आहे. आज तालुक्यात विकास करायचा आहे, मग निधी कुठून आणणार? आज सत्तेमध्ये राहिले तर आज निधी येईल ना. उद्या आज जनताच म्हणून उद्या स्थानिक आमदारांनी काय केलं नाही जुन्नरमध्ये, आज एवढी कामं आणली, आज जनतेला बोलणं भाग आहे ना. आज जनता विचारेन अतुल शेटला तुम्ही काय काम मानली, मग अतुल शेट काय म्हणणार, अतुल शेट सांगणार ना बा एवढा निधी आपण जनतेसाठी आणलाय.
आणि शरद सोनवणे पण सरकारमध्येच आहे.
शरद सोनवणे पण आहे ना सरकारमध्ये,
तर त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं?
त्यांनी इथून मागच्या पंचवार्षिकला पण चांगली कामं केलं.
तुम्हाला काय वाटतं, कोणाला पसंती देतील लोक?
आता कसं आहे माहिती आहे का, या तालुक्यामध्ये बरेचसे इच्छुक आहेत. जोपर्यंत फायनल तिकीट होत नाही प्रत्येक पक्षाचं आणि त्याच्यानंतर जे इच्छुक आहेत ते काय करतात याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
इच्छुक काय करू शकतात?
काही पण साथ देऊ शकतात किंवा विरोधात जाऊ शकतात, उभं राहू शकतात.
अपक्ष उभे राहू शकतात,
त्यांचे सगळे पर्याय खुले आहेत.
म्हणजे वातावरण समजायला अजून वेळ लागेल.
लागेल. आणि जोपर्यंत माघार होत नाही तोपर्यंत तुम्ही काही सांगू शकत नाही कोणाची हवा आहे. कामं सगळ्यांची आहेत, प्रत्येक जणाला आपला नेता आवडतोय. मी म्हणतो अतुल बेनके आवडतो मला, एखादा म्हणून शरद दादा. पण जोपर्यंत शेवट माघार होत नाही तोपर्यंत काही चित्र स्पष्ट होणार नाही.
आपण जुन्नर विधानसभेचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ 5 ते 6 इच्छुक उमेदवार आहेत आणि जोपर्यंत उमेदवारी डिक्लेअर होत नाही तोपर्यंत जुन्नरची हवा काय आहे हे समजणं कठीण जाईल, अशी चर्चा.